नाही, आणि काय आहे ना, अ, म्हणजे क- स्वप्नीलचं आमच्या अतिशय क्लोज असणं आणि म्हणून आम्ही त्याला कास्ट करणं एवढाच विषय नाही आहे, नाहीतर ह्यांच्या प्रत्येक चित्रपटामध्ये तो असता.
असला असता.
पण तसं नाही आहे ते.
बरोबर आहे.
स्वप्नील ह्या चित्रपटासाठी अ, अ, योग्य आहे ह्याचं एक दुसरंही कारण म्हणजे जे आ- असं लॉजिक असं नाही मी म्हणत, पण तुम्ही विचार केलात तर अ, अ, नाही, I think that will be a giveaway, so let's not. Okay.
ते हे जर बोलली कदाचित तर लोकांना कळेल की काय आहे ते.
हां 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 सो नाही नाही पण नाही नाही माझं माझं मला ते पूर्ण करू दे की ते माझं म्हणणं असं आहे की क्लोजनेस हा काही क्रायटेरिया नाही आहे कास्टिंगचा, पण तरीसुद्धा क्लोजनेस हा क्रायटेरियाही असू का शकत
पण मला अजून एक कॉम्प्लिमेंट.
असू शकतो.
नाही?
बरोबर.
कारण एखाद्या माणसाने आपल्यासाठी, म्हणजे आम्हाला ज्या अ, चित्रपटात तर उत्सुकता दाखवणे प्रचंड की हो आपल्याला काम करायचं आहे, म्हणजे एक तर तुम्ही आधीच कनेक्ट असता त्या प्रोजेक्टशी, आणि ते झाल्यानंतर जेव्हा समोरच्या माणसानी ह्याची इन एव- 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 एवढं कनेक्शन आहे तुमच्याशी, तुमच्याबरोबर, आणि तुम्ही ते काम करताना त्याचा फायदाही होतोय तुम्हाला त्या कॅरेक्टरसाठी, तर का का नाही?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.